खुशखबर, खुशखबर, खुशखबर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, लाडका भाऊ योजना 2025, बेरोजगार युवकांना दर महिना 8,000, असा अर्ज करा. लाडका भाऊ स्कीम, लाडका भाऊ स्कीम आज या स्पर्धात्मक युवकात तरुणासमोर रोजगाराची समस्या अत्यंत अत्यंत गरीब बनली आहे. उच्च शिक्षण घेतल्यानंतरही अनेक युवक युवतींना योग्य रोजगारपर्यंत पोहोचण्यासाठी संघर्ष करावा लागतो. पैशाची तरकीमुळे बेरोजगार त्यांना आपल्या आकांक्षा बाजूला ठेवून कमी पगाराची नोकरी स्वीकारावी लागते. या गरीब गरीब प्रश्नाचे निवारण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने लाडका भाऊ योजना 2025ची घोषणा केली आहे. ही अभिनव योजना बेरोजगार तरुणांना केवळ व्यावसायिक प्रशिक्षण देत नाही, तर प्रशिक्षण कालावधीत दर महिना 8,000चा आर्थिक सहायता देखील प्रदान करते. या योजनेमुळे तरुणांना आत्मनिर्भर बनण्याची आणि आपल्या पसंतीच्या क्षेत्रात यशस्वी करिअर उभारण्याची सुवर्णी संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेची विशेषता म्हणजे पूर्ण अर्जाची कार्यपद्धती डिजिटल पद्धतीने केली जाईल आहे. जर तुम्हाला या योजनेचा फायदा उठवायचा असेल तर आणि दर महिना 8,000चा आर्थिक लाभ घेऊन तुमच्या भविष्याला चांगली दिशा घ्यायची असेल तर हा संपूर्ण लेख काळजीपूर्वक अभ्यासा. या लेखामध्ये आम्ही तुम्हाला लाडका भाऊ योजनेची विस्तृत विस्तृत माहिती, योग्यता निकष, आवश्यक दस्तऐवज आणि अर्जाची पूर्ण प्रक्रिया स्पष्ट करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत लाडका भाऊ योजनेचे मुख्य हेतू आणि लाभ. लाडका भाऊ योजना ही महाराष्ट्र सरकारची एक दूरदर्शी पहल आणि आहे. ही बेरोजगार तरुणांना आर्थिक स्थैर्य आणि व्यावसायिक कौशल्य प्रदान करण्यासाठी राबवली जात आहे. या योजनेचा प्राथमिक उद्देश म्हणजे तरुणांना तंत्रज्ञान आणि व्यावसायिक प्रशिक्षण देऊन यांना रोजगार सक्षम बनवणे आणि त्याच्या वेळी त्यांच्या आर्थिक गरजा भागवणे. या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना दर महिना 6,000 ते 10,000पर्यंत मासिक वेतन दिले जात आहे. या आर्थिक मदत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात direct deposit direct for पद्धतीने जमा केली जात आहे, ज्यामुळे त्यांना दैनंदिन खर्च आणि अभ्यासाच्या ज्यासाठी गरजासाठी आर्थिक चिंता करावी लागणार नाही. या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा फायदा आहे की प्रशिक्षण संपल्यानंतर तरुणांना रोजगार किंवा उद्योगाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. तर मित्रांनो, यामुळे ते केवळ आर्थिकदृष्ट्या स्वतः स्वतंत्र होत नाही, तर राज्यातील बेरोजगाराच्या समस्या कमी करण्यात काहीतरी योगदान देतात. ही योजना विशेषतः 12वी उत्तीर्ण, ITI, diploma आणि पदवीधर तरुणांच्या फायद्यासाठी तयार करण्यात आली आहे. सरकारी आर्थिक कार्याच्या मदतीने योजनेतून दरवर्षी दररोज 10 लाख तरुणांना प्रशिक्षण आणि रोजगाराचे अवसर मिळतील. त्यामुळे तरुणांचे भविष्य उज्ज्वल होईल आणि ते आत्मविश्वासाने स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. योजनेसाठी आवश्यक पात्रता निकाल सॉरी निकष निक्षय. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी पात्रता स्थिती काळजीपूर्वक तपासणे आवश्यक आहे, जेणेकरून अर्ज नाकारण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. ही योजना विशेषतः महाराष्ट्र राज्यातील स्थायी रहिवासीसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. तर मित्रांनो आहे, ज्यामुळे अर्जदाराने महाराष्ट्राच्या मूळ रहिवासी असणे अत्यंत आवश्यक आहे.
अतिरिक्त व्यक्तिरिक्त अर्जदाराचे वय 18 वर्षापासून 35 वर्षाच्या वयोमर्यादेत असावे. या योजनेसाठी किमान शैक्षणिक आवश्यकता 12वी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. जर ITI, diploma किंवा पदवी धारक तरुण तरुणी घेतली अर्ज करण्यास पात्र आहेत. या योजनेत फक्त बेरोजगार व्यक्तीचा समावेश केला जाईल. म्हणजे जर तुम्ही सध्या कुठेही नोकरी करत असाल किंवा कोणत्याही व्यवसायात गुंतले असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरला जाल. तसेच अर्जाचे बँक खाते आधार कार्डाशी जोडले असणे आवश्यक आहे, कारण मासिक भत्ता थेट बँक खात्यात हस्तांतरित केला जाणार आहे. ही योजना लिंग भेदभाव आणि करताना मुले आणि मुली दोघांसाठी समान रूपाने उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व पात्र तरुण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. वरील सर्व शेती पूर्ण करणाऱ्या उमेदवार या योजनेसाठी अर्ज सादर करण्यात पात्र मानले जातील नाही, त्यांना प्राधान्य दिले जाईल. अर्जासाठी आवश्यक दस्तऐवज. या कल्याणकारी योजनेसाठी अर्ज करताना अनेक महत्त्वपूर्ण कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. ही दस्तऐवज तुमची ओळख, रहिवासी आणि शैक्षणिक योग्यता प्राप्त करण्यासाठी आवश्यक मानली जातात. सर्वप्रथम तुमच्याकडे वैध आधार कार्ड असणे अतिशय आवश्यक आहे, कारण याशिवाय अर्जाची प्रक्रिया पुढे जाऊ शकणार नाही. याच्याशिवाय महाराष्ट्राचा स्थायी रहिवासी असल्याचा पुरावा असे की अधिवास प्रमाणपत्र किंवा निवास दाखला सादर करावा लागेल. तुमच्या शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र तसेच की 12वी, ITI, diploma किंवा पदवीची गुणपत्रिका देखील अतिशय आवश्यक आहे.
व्यतिरिक्त तुमच्या बँक खात्यातील स्थिर माहिती तसेच की बँक पासबुकची प्रत किंवा दर केलेली दस्तावेज सादर करावे लागेल. तर पासपोर्ट आवश्यक आकाराचे अलीकडील छात्रित आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देखील अर्जाचा समाविष्ट करावे लागेल. जर तुम्ही या सर्व दस्तऐवजी स्कॅन केली प्रतिती आधीच तयार ठेवली असेल तर ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पुढे सुलभ आणि जलद होईल. सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि वाचनीय स्वरूपात असावी आणि त्याची प्रामाणिकता तपासली जाईल. ऑनलाईन अर्जाची सविस्तर प्रक्रिया. तर मित्रांनो, लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज सादर करणे अत्यंत सोपे आहे, कारण संपूर्ण प्रक्रिया डिजिटल माध्यमातून पूर्ण करण्यात येत आहे. सर्वप्रथम तुम्हाला या योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन म्हणजेच रोजगार महास्वयं.com.in या पत्त्यावर भेट द्यावी लागेल. वेबसाईटवर प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला मुख्य पृष्ठावर नोकरी शोधणारे किंवा इंटर नोंदणी असा पर्याय ओळखले. या विकल्पावर क्लिक करून तुम्हाला नोंदणी प्रक्रिया सुरू करावी लागेल. नोंदणीसाठी तुम्हाला तुमचे पूर्ण नाव, आधार कार्ड, जन्मतारीख, संपर्क क्रमांक आणि ईमेल पत्ता पुरावा लगेच. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक OTP तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल, जे तुम्हाला वेबसाईटवर टाकावे लागेल. यशस्वी नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यात लॉग इन करावे लागेल आणि लाडका भाऊ योजना या पाचा विकल्पाचा शोध घ्यावा लागेल. या योजनेसाठीची लिंक आढळल्यानंतर तुम्हाला अर्ज करा या बटनावर क्लिक करून लगेच यानंतर तुमच्यासमोर एक तपशीलवार अर्ज फॉर्म उघडेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती आणि तपशील आणि इतर आवश्यक डेटा भरावा लागेल. सर्व आवश्यक दस्तावेज अपलोड केल्यानंतर तुम्हाला अर्ज सबमिट करावे लागेल. आणि मित्रांनो, भविष्यातील संदर्भासाठी अर्जाची एक पत्र डाउनलोड करून ठेवावी लागेल. विशेष विविध मुद्दे आणि सूचना. या योजनेचा यशस्वी लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सर्वप्रथम, अर्जामध्ये दिलेले सर्व माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक अचूक असावी, कारण खोटी माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. तुमचे बँक खाते प्रक्रिया आणि आधार कार्डाशी योग्यरित्या जोडलेले असावे, कारण अशाशिवाय पैशाचे हस्तांतरण शक्य होणार नाही. अर्जाची स्थिती नियमितपणे तपासावं लागेल आणि जर कोणत्याही अतिरिक्त कागदपत्राची मागणी केली गेली तर स्थिर त्याची पूर्तता करावी लागेल. योजनेच्या लाभार्थी यादीसाठी नियमित नियमित उद्योगता मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईटसाठी वारंवार वारंवार तपासणी करणे हा प्रशिक्षण करून सुरू झाल्यानंतर नियमित उपस्थित राखणे आवश्यकता आहे, कारण अनुपस्थितीमुळे भत्त्यात कपात होऊ शकते किंवा योजनेतून वगळण्यात येऊ शकते. स्पष्टीकरण: वरील माहिती आम्ही इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून संकलित केली आहे. या बातमीची 100% अचूकता हमी हमी देत नाही, ज्यामुळे कृपया सुविचार करून पुढील कार्यवाही करावी. नेहमी अधिकृत सरकारची वेबसाईट आणि संबंधित विभागाच्या अधिकृत सूचनेचा आधार घ्यावा. कोणत्याही निर्णयापूर्वी योजनेच्या अटी आणि तिचा काळजीपूर्वक अभ्यास करावा. जर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या MAHA BR CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, आपल्या लाडक्या भाऊ योजनेसाठी अजून पुढील माहिती येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओसाठी.